नमस्कार, मी विकास, आपण पाहतात Gurukrupa Marathi. Tattoo आजकालचा एक शब्द आहे ज्याला की आपण मराठीमध्ये गोंदण म्हणतो. पहिल्या काळामध्ये माणसाला जेव्हा आक्रमण परप्रांतीय यायचे त्यावेळेस ते आक्रमण करायचे आणि आक्रमण केल्याच्या नंतर आपल्या घरातले सदस्य कसे ओळखू येताल ह्याच्यावरून आपण लहानपणी त्या सदस्याला गोंदत होतो. मग मुलगी जर असेल तर मुलीला कपाळावर गोंदायचं आणि माणूस जर असेल तर माणसाला हाताला गोंदायचं, असा तो प्रकार होता. कारण लहान पोरं ते परप्रांतीय लोक पळून घेऊन जायचे आणि त्यांच्याकडे ते वाढवायचे आणि ते सैन्यामध्ये या ठिकाणी भरती करायचे. तर Tattoo पहिल्या काळात गरज होती, पण आता हा शौक झालेला आहे. टॅटूमुळे सेलिब्रिटी असो, खिलाडी असो, फुटबॉल प्लेअर असो, क्रिकेट प्लेअर असो, सर्वजण अंगावर Tattoo करत आहेत. एक सेंचुरी मारली इथून इथपर्यंत Tattoo, एक सेंचुरी मारली पूर्ण अंगावर Tattoo, मग ते शो करत आहेत. मित्रांनो, टॅटूची गरज खरंच आहे का? टॅटूची गरज खरंच आहे का? जर माणसाला विदेशी संस्कृती भारतात आणायची असेल तर टॅटूची गरज काय आहे? फ्रान्सच्या अँथोनी डी फ्लोडे या माणसानं एलियन सारखं दिसण्यासाठी जवळपास पूर्ण शरीरावर Tattoo करून घेतले. तो संपूर्ण काळा झाला. त्याच्यानंतर त्यानं आपले स्वतःचे दोन कान कापून टाकले, नाक कापून टाकलं, त्याच्यानंतर जिभेला त्यानं दोन चिरा मारल्या आणि एवढ्यावरच तो थांबला नाही, तर त्या माणसानं एलियनला जसे तीन बोटं असतात त्यापैकी त्यानं दोन बोटं कापून टाकले आणि आता त्याची इतकी तयारी आहे की तो स्वतःचे दोन पाय सुद्धा कापून टाकणार आहे. कारण त्याचं असं म्हणणं आहे की दोन पाय मला माणूस असल्याची जाणीव करून देतात. मित्रांनो, इतकं चांगलं असताना देवानं प्रत्येक माणसाला वेगळं वेगळं बनवलेलं असताना सुद्धा माणसाला दुसरं काही ना काही स्वतःपेक्षा वेगळं दिसण्याची आवश्यकता असं वाटत आहे. काही काही लोकांचे Tattoo बघितले तर मला हसायला येतं. एका माणसानं Tattoo असे काढले होते जसं काय त्याच्या कानापाशी मुंग्या चढायला. मी त्याला म्हणलं, अरे तुझ्या कानापाशी मुंग्या आहेत. तर त्याचं असं म्हणणं होतं की ती स्टाईल आहे आणि ती स्टाईल आम्ही जपतो, आम्ही नवीन नवीन स्टाईल करतो. काही माणसानं रोमन आकड्यामध्ये स्वतःचे डेट ऑफ बर्थ सुद्धा गोंधून घेतलेले आहेत. ही स्टाईल आलेली आहे. स्टाईल म्हणलं की स्टाईलला कोणताही लिमिट नसते, कोणतीही मर्यादा नसते. पण मित्रांनो, स्वतःला लुक वेगळं दिसण्यासाठी लोक कोणत्या थराला चाललेत याचे लोकांना सुद्धा भान या ठिकाणी राहिलेलं नाही. ही लोकांनी वेगळं स्वतःला दिसण्यासाठी या ठिकाणी ह्या हे जे आहेत ह्याच्या सगळ्या नसा गोंदवल्या होत्या. जितक्या नसा दिसतात साईडला साईडला त्या नसाला पूर्ण लाल टॅटूनं गोंदलेलं होतं. आणि त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही स्वतः चार माणसात उठून दिसायला पाहिजे. तर चार माणसात उठून दिसण्यासाठी शरीरावर जे देवाने तयार केलेल्या शरीरावर तुम्ही काही प्रकारे करू शकता, हे असं चुकीची गोष्ट आहे. यातून काय सिद्ध होणार आहे? तर मित्रांनो, ही होते Tattoo विषयी माहिती. स्वतःला वेगळं दिसण्यासाठी माणसं कोणत्या थराला जायलेत यासाठी ह्या व्हिडिओ केला होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला काय नाही कमेंट करून सांगा. आणि कधी तुम्ही सुद्धा Tattoo काढला का? काढला असेल तर कमेंट करा, नसेल काढला तर लाईक करा. धन्यवाद.